नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका तरुणीवर बळजबरीने शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तरुणीला धमकवण्याचा प्रकार समोर आला आहे. सुदर्शन कॉलनी, पेठ रोड, पंचवटी या ठिकाणी राहणारा संशयित आरोपी कुणाल सचिन चौरे तरुणीला बळजबरीने आपल्याबरोबर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दमबाजी करत नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोड येथे एका लॉजवर तसेच प्रमोद महाजन उद्यानच्या पाठीमागे तरुणीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. माझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले नाही तर माझ्याकडे बंदूक आहे, मी तुझ्या आईला आणि भावाला मारून टाकेल अशी तरुणीला धमकी देत तिच्यावर त्र्यंबकेश्वर आणि प्रमोद महाजन उद्यानच्या पाठीमागे बलात्कार केल्याचं तरुणीने आपल्या तक्रारीत सांगितलं आहे. दरम्यान बंदुकीचा धाक दाखवत तरुणीवर अत्याचार केल्याने या तरुणावर पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, पंचवटी.